आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal तालुक्यातील 59 ग्रामपंचायतींचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. kavathemahankal प्रशासनाच्या वतीने आरक्षण जाहीर. kavathemahankal तालुक्यातील 59 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण आज प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आले. अनुसूचित जातीसाठी 8 गावांमध्ये आरक्षण पडले. नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी तालुक्यातील 16 ग्रामपंचायतींवर आरक्षण पडले. सर्वसाधारण गटासाठी 5 ग्रामपंचायतींवर आरक्षण पडले, तर सर्वसाधारण गटासाठी 29 गावांवर आरक्षण पडले. लोकनियुक्त सरपंच पदासाठी इच्छुक असलेल्या अनेकांना धक्का बसला, तर अनेकांना सुखद राजकीय वातावरण तयार झाले. kavathemahankal तालुक्यातील 59 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण 2025 ते 2030 सालासाठी आज प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यासाठी पंचायत समितीच्या सभागृहात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी sangलीच्या उपजिल्हाधिकारी नीता सावंत शिंदे, kavathemahankalच्या तहसीलदार अर्चना कापसे, kavathemahankal panchayat समितीचे गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, नायब तहसीलदार संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. आरक्षण सोडत काढत असताना शालेय 3 विद्यार्थ्यांच्या मार्फत काढण्यात आल्या. अनुसूचित जातीसाठी सराटी, थबडेवाडी, मोगमवाडी, बसापाचीवाडी, जांभूळवाडी, बनेवाडी, शिंदेवाडी, हिंगणगाव, शेळकेवाडी या गावांसाठी आरक्षित झाले. नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी कुंडलापूर, जायगव्हाण, दुधेभावी, मळणगाव, आगळगाव, वाघोली, ढालेवाडी, करोलिटी, खरशिंग, रांजणी, घाटनांद्रे, कोकळे, आलकुड एस, धुळगाव, लंगरपेठ, ढोलेवाडी या गावांसाठी आरक्षित झाले. सर्वसाधारण गटासाठी जाखापूर, हिंगणगाव, म्हैसाळ एम, इरळी, नागज या गावांसाठी आरक्षित झाले. सर्वसाधारण आरक्षणात तिसंगी, देशिंग सर्वसाधारण स्त्री, ढालगाव सर्वसाधारण स्त्री, चोरोची सर्वसाधारण स्त्री, शिरडोन सर्वसाधारण, केरेवाडी सर्वसाधारण स्त्री, हरोली सर्वसाधारण, कुची सर्वसाधारण स्त्री, चुडेखिंडी सर्वसाधारण स्त्री, कोंगनोळी सर्वसाधारण स्त्री, जाधववाडी सर्वसाधारण, अलकुड एम सर्वसाधारण स्त्री, कोकटोळी सर्वसाधारण स्त्री, नांगोळे सर्वसाधारण, बोरगाव सर्वसाधारण, लोणारवाडी सर्वसाधारण स्त्री, रायवाडी सर्वसाधारण स्त्री, आरेवाडी सर्वसाधारण, निमज सर्वसाधारण, शिंदेवाडी घोरपडी सर्वसाधारण स्त्री, विठुरायाची वाडी सर्वसाधारण स्त्री, झुरेवाडी सर्वसाधारण स्त्री, गर्जेवाडी सर्वसाधारण स्त्री, घोरपडी सर्वसाधारण, मोरगाव सर्वसाधारण, नरसिंहगाव सर्वसाधारण, कदमवाडी सर्वसाधारण, करलहट्टी सर्वसाधारण स्त्री, पिंपळवाडी सर्वसाधारण, रामपूरवाडी सर्वसाधारण या गावांसाठी आरक्षित झाले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.